अहिल्यानगरात नागपूर–पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे उत्साहात स्वागत. नागपूर-पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे अहिल्यानगर स्थानकावर विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्वागत झाले. या सेवेमुळे विद्यार्थी, व्यापारी व पर्यटकांना जलद व सुखद प्रवासाची सुविधा मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. स्वागत समारंभास खासदार निलेश लंके, रेल्वे अधिकारी, माजी महापौर अभिषेक कळमकर, अभय आगरकर, योगीराज गाडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात चित्रकला व निबंध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली.